शुभ दुपार मित्रांनो, वाजले आहे दुपारचे दोन. आज आहे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वडगाव पाटोळे ते राजगुरुनगर येथील सातकर स्थळ येथील पुलाचे काम पाहणार आहोत. एकदा का बालपण सरलं आणि एकदा का शिक्षण उरकलं तर माणसाचं लग्न झाल्यानंतर माणूस एका चौकटीत अडकतो. पुरुष हा संसाराच्या जबाबदारीमुळे कामाला दिवसभर जातो आणि त्यांच्या पत्नी ह्या दिवसभर घरी घरकाम करण्यात त्यांचा वेळ जातो, परंतु त्यांना फिरायची इच्छा असते, ती पूर्ण होत नाही. ही समाजाची अडचण लक्षात घेऊन मी राजगुरुनगर परिसरातील विविध लोकेशन आपल्याला मोबाईलमार्फत दाखवणार आहोत, जे तुम्ही मोठ्या टी व्हीला लावून बघू शकता, जेणेकरून तुम्हाला चांगला अनुभव मिळेल. कडूस ते राजगुरुनगर या रस्त्याचे ठिकठिकाणी काम चालू आहे. ह्या रस्त्याच्या पाऊलवाटेने आपण पुलापर्यंत पोहोचणार आहोत. वडगाव पाटोळे गावाच्या कमानीतून सुद्धा रोड जातो, तिथून सुद्धा रोड जातो आणि ह्या पाऊलवाटेने सुद्धा त्या पुलापर्यंत आपल्याला पोहोचता येते. तर कमानीतून जाणारा व्हिडिओ हा मी पुढील व्हिडिओ दाखवणार आहे. तोपर्यंत ह्या पाऊलवाटेने आपण पुलापर्यंत पोहोचू. आपण एका शेतात पोहोचलेलो आहे आणि पलीकडे भीमा नदीचे पात्र दिसत आहे. लवकरच आपल्याला पुलाचे काम दिसेल. पुलाचे काम दाखवण्याचा उद्देश हाच आहे की पुलाचे काम कितपर्यंत आले आहे आणि आत्ताच नाही तर प्रत्येक व्हिडिओतून पंधरा पंधरा दिवसातून पुलाचा एक व्हिडिओ काढण्यात येणार आहे. पुलाचे काम प्रगतीपथावर आहे, अतिशय वेगात काम चालू आहे. कडूस रोडवरील पायवाट घेऊन आपण ह्या शेतात पोहोचलो आणि ह्या शेतातून हा डोंगर टाईप चढ चढून आपण पुलाकडे चाललेलो आहोत. तर हा पूल खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण चास किंवा पाडळी पांगरी ह्या गावातील जी लोकं आहे ती खेडमध्ये प्रवेश न करता थेट वडगाव पाटोळे मार्गे चाकण साईडला, खेड साईडला जाणार आहेत. ह्या रस्त्याचे नाव असं आहे की राजगुरुनगर ते भीमाशंकर. भीमाशंकरला जायला थेट इथून मार्ग जाणार आहे. मित्रांनो, आधी इथे नदी होती, त्यावेळेस आम्ही इथं पोहायला यायचो. इथे ना उथळ पाण्याची नदी होती. त्याच्यानंतर इथे पूल बांधण्याची जागा निश्चित झाली आणि पूल बांधण्याचं काम चालू केलं. आधी त्यांनी भले मोठे खड्डे घेतले, तर व एक दोन तीन चार पाच खड्डे घेतले असावे. त्याच्यानंतर त्याच्यावर पिलर उभारलेत आणि आता आडवं काम चालू आहे. तीन जणांचं काम चालू आहे, अजून दोन एक दोन दोन तीन टाकले की पूल ओके होणार आहे आणि दोन हजार सव्वीसमध्ये अखेरी दोन हजार सव्वीसच्या अखेरीस हा पूल चालू होणार आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चालू आहे, तर मला तर वाटतं पावसाळ्याच्या आधी डेडलाईन असावी याची, तर दोन हजार सव्वीसच्या मध्यापर्यंत हा पूल चालू होऊ शकतो. लोक दिवस रात्र काम करतात या पुलावर. इथे कोरफडीचं सुद्धा क्षेत्र आहे, बघू शकता. कोरफडी चेहऱ्यासाठी अतिशय उत्तम वनस्पती आहे. कोरफडीला पाणीसुद्धा लागत नाही तरी ती वाढत आहे.
तर अशा रीतीने पुलाचं काम चालू आहे, बघू शकता. तर कशा रीतीने दिवस रात्र काम चालू आहे मित्रांनो, बघू शकता. इथे आवाज चालू असल्यामुळे मला बोलता येत नाही. असं म्हणतात की भारत देशातील सगळ्या इमारती, बिल्डिंगा, इमारत्या या गरीब लोकांनी उभारल्यात आणि आज बघू शकता यांच्या कष्टाच्या जोरावर किती मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. हे काम खूप मोठं आहे, दिसतंय छोटं पण खूप मोठं काम आहे. कशा तऱ्हेने ते वर्कशॉप चालू आहे, त्यांचं कामाचं ठिकाण, त्याचप्रमाणे त्यांच्या मशिनरी, त्यांचं राहण्याचं ठिकाण, सगळं काही आपल्याला घरी बसून बघण्यास मिळत आहे. त्याच्यामुळे माझं चॅनल आपल्या मित्रांना सबस्क्राईब करायला सांगा, कारण येणाऱ्या काळात राजगुरुनगरमधील विविध ठिकाणाचे कार्यक्रम, समारंभ, पॉझिटिव्ह गोष्टी आपण दाखवणार आहोत. आपण वरती जाऊन जरा व्ह्यू बघूया कसा दिसतोय. तर अशा प्रकारे पूल आहे. तर आपण बघू शकता कशा प्रकारे पुलाचं काम चालू आहे. ज्यावेळेस ह्या पुलाचं काम पूर्ण होईल त्यावेळेस मी सांगतो खात्रीने की इथे नेचर इतकं सुंदर आहे. ह्या डोंगरावर असे ढग चिकटलेले असतात, खाली पाऊस चालू असतो, नदीला पूर आलेला असतो, त्याचा व्ह्यू आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे मिळेल. अथक मेहनत चालू आहे, कामगार इथे राहत आहे. तर ह्या ज्या बे बिल्डिंग आहे पांढऱ्या, मी खेडमधून वाडावरून ज्यावेळेस जातो त्यावेळेस ह्या बिल्डिंगा खूप लांब पडतात, पण इथून पुलाचं काम इथून चालू आहे. तर इथून डायरेक्ट आपण वडगाव पाटोळमध्ये एंट्री मारणार आहोत आणि डायरेक्ट चांडोली मार्गे, खेड मार्गे पुण्याला जवळपास तीन चार किलोमीटर तरी अंतर कमी पडणार आहे. इंजिनियरशी बोललो होतो, तिथे बसलेले आहेत ते पांढऱ्या कपड्यातले. तर त्यां त्यांनी सांगितलं की हा पूल दोन हजार सव्वीसमध्ये पूर्ण होऊ शकतो. तिथे पुढे ब्लास्टिंगचं काम चालू आहे, तिथे काहीतरी जमीन खोदून त्याच्यात ठेवत आहे, ब्लास्टिंग होणार आहे, त्याच्यामुळे लवकर मी इथं निघून आलो आहे. तर पुलाचं काम आपण बघितलं आहे. आता आपण एक नवीन स्थळ बघू जे इथे जवळपास आहे. ज्यावेळेस पुलाचं काम चालू आहे त्यावेळेस आपण पायी पायी या स्थळापर्यंत जाऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला पाण्याच्या टाकीवर जायचे आहे. तत्पूर्वी एक झाड दिसलं आहे आणि तिथं नदीचं पाणी हे अतिशय संत आहे आणि इथे किनारा बनलेला आहे. ह्या किनाऱ्यावर एकदा जाऊन चेक करू कसं वाटतंय.
भीमाशंकर येथे उगम पावलेली भीमा नदी वडगाव पाटोळीच्या पात्रपाशी आपण आलेलो आहे. आणि आपण बघू शकता की दोन हजार पंचवीसमध्ये ज्या प्रकारे पुणे, पिंपरी चिंचवड, भोसरी, चाकण, मोशी हे भाग शहरीकरणामुळे अतिशय खराब झालेत आणि अशा वातावरणात दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या भागात, ग्रामीण भागात किती सुख असते, किती आनंद आहे, किती निवांतपणा आहे. दोन हजार पंचवीस चालू आहे, पण मला असं वाटतं की मी एकोणीसशे किंवा अठराशेच्या शतकात आहे. हे असं जीवन पाहिजे मित्रांनो. हे पैशामुळेच सगळ्यांचं अवघड झालेलं आहे. मला पैसे नको आहे, मला असंच जीवन आवडते. पण काय झाले की पैशाशिवाय आजकाल सगळ्याच गोष्टी होऊ नाही शकत. अन्न, वस्त्र, निवारा या गरजांसाठी पैसे लागतात. नाही तर मला पैशांची अजिबात आवड नाही. जर माणसाला भूक लागत नसेल, कपडे घ्यायची गरज नसती ना, मी असंच राहिलो असतो. ह्या झाडावर जे आपल्याला कपडे दिसतात ते ना महापूर आल्याचं पाणी असतं, तिथपर्यंत लेवल टच झालेलं असते. हे जे कपडं प्लॅस्टिकच्या पिशव्या चिकटल्यात ना, हे ज्यावेळेस पूर येतो त्यावेळेस तो कचरा वाहून येतो, त्यावेळेस त्याला लागून राहतो, ते तसं आहे. ह्या भागात झाडांची संख्या जास्त आहे, त्याच्यामुळे इथे बिबट्या प्रवण क्षेत्र असू शकतं. कारण इथे ना खूप दाट झाडे आहेत आणि दाट झाडात बिबट्या बसलेला असतो. कारण बिबट्या हा प्राणी मनुष्यवस्तीपाशीच राहतो, ऊसाच्या शेतापाशी किंवा इकडे तिकडे नदी काठी फिरत असतो ना, पाणी मिळतं, झाडं मिळतात, खडक मिळतात लपणात, त्याच्यामुळे ते बिबट्या प्रवण क्षेत्र असू शकतं. बिबट्या वाघ आणि सिंहापेक्षा डेंजर नसतो, पण त्यांच्यापेक्षा ना चपळ त्याच्या जास्त असते, झाडावर चढू शकतो आणि त्याच्या स्पीड वाघ सिंहापेक्षा जास्त असतो पळण्यात. त्याची ताकद आहे ना जवळपास पाच सहा कुत्रे मिळून एक अशी एक ताकद असते. आणि जगातला कुठलाच माणूस बिबट्याचा मुकाबला नाही करू शकत, कारण तो इतका चपळ आहे की त्याच्या नख्या आणि त्याचे ना जबड्यात ते दात लागून माणूस आहे ना तात्काळ आहे ना जखमी होऊ शकतो. खूप माणसाची ताकद खूप लिमिटेड आहे मित्रांनो. तर ते बिबट्यासमोर आला तर घाबरून जायचं नाही, पळायचं नाही. तत्पूर्वी मला करंज नावाच्या वृक्षाचं झाड दिसलेलं आहे. अशी झाडं ओढ्या किनारी किंवा नदी किनारी आढळतात आणि याच्या ज्या बिया असतात त्याच्यापासून तेल केलं जातं आणि त्याच्यात ते तेल सांधेदुखीसाठी अथवा केस येण्यासाठी वापरलं जातं. केसांसाठी चांगलं असतं, चेहऱ्यासाठी पण चांगलं असतं. आणि याच्या पानांची पावडर बनवून चेहऱ्याला लावली तर पिंपल वगैरे जाऊ शकतात. याच्या पानांची पावडर ही केसांसाठी पण उप उपयुक्त आहे. पण करंज नावाचे वृक्ष खूप लिमिटेड झाले आहे. ज्याप्रमाणे कडुनिंब झाडंसुद्धा आजकाल दिसत नाही ना, त्याप्रमाणे करंज नावाचे वृक्ष पण दुर्मिळ झालेले आहेत. तर मध्येच आपल्याला हे दिसलं आहे आणि मी बघितलं जाऊन तर मला काही समजलंच नाही ना हा काही प्रकार आहे, कारण इथे काहीच दिसत नाही आहे. कदाचित याचं काम ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस मी परत एकदा इथे येणार आहे बघण्यासाठी नक्की हा काय प्रकार आहे.
भीमा नदीचे अतिशय संत असे आणि स्वच्छ असं पात्र आपल्याला दिसत आहे. तर तुम्हाला विश्वास नसेल बस, ज्यावेळेस महापूर येतो त्यावेळेस ही वरची झाडं आहे ना, हे अर्धी उडून जातात, एवढं पाणी असतं. हा जो मागं डोंगर दिसत आहे याला रानबाई माळा असं म्हणतात. आणि या डोंगरावर सुद्धा मला एकदा जायचं आहे. बिबट्या असला तर मी जाणार आहे, व्हिडिओसाठी जावं लागतं. आपल्याला गाई चरताना दिसत आहे. भीमा नदीचं अतिशय संत आणि स्वच्छ असं पात्र दिसत आहे. वातावरण गरम आहे, परंतु इथे झाडांचा सहवास असल्यामुळं आपल्याला जास्त गरम वाटत नाही आहे. तर आपल्याला टाकीवर जायचं आहे, त्या टाकीवरून चांगला व्ह्यू दिसतोय. चला, जर आपण पावसाळ्यात आला तर इथे इतकं छान व्ह्यू असतो, हिरवं असतं सगळं गार्डन आणि डोंगरसुद्धा हिरवा असतो. आणि ह्या पाण्याच्या टाकीवर मी जात असतो. त्या पाण्याच्या टाकीवर कोणी जाऊ नका, मी फक्त जात असतो. आणि इथे जर थांबला तर इथून सुद्धा तुम्हाला खूप छान व्ह्यू मिळू शकतो. जसं टाकी मिळतो ना, सेम त्याच प्रकारे असाच व्ह्यू मिळतोय. कडुनिंबाच्या झाडांची पानगळती साधारणतः डिसेंबर जानेवारीमध्ये होत असते, पण ह्यावेळेस जवळपास सहा सात महिने पावसाळा राहिला. निसर्गचक्र बिघडल्यामुळेच नोव्हेंबर महिन्यातच मग डिसेंबरमध्येच पानगळती चालू झाली आहे. ह्यावेळेस खूप लवकर पानगळती झाली. पलीकडल्या साईडला नवीन टाकी उभारलेली आहे आणि इथे जुनी टाकी आहे. लाईट चालू केलेली आहे, पाणी सोडत आहे कदाचित. तर आपण डायरेक्ट टॉपवर जाणार आहोत मित्रांनो. इथे लाईटीच्या वायरिंग आहे बघा धोकादायक ठिकाणी. एका हातात मोबाईल, एका हातात लोखंड धरलेलं आहे. अशा रीतीने मी चढत आहे. अशा रीतीने वरती आलो मित्रांनो. वरती आल्यावर असा व्ह्यू मला आपल्याला बघायला मिळतो. पावसाळ्यात हा व्ह्यू लय भारी असतो. नदी एकदम सुंदर असते, आजूबाजूला गवतं गवलेली झाडं एकदम हिरवी, वातावरण स्वच्छ, खूप छान असतं. डोंगरातील झाडं झाड दिसतं, एवढी व्हिजिबिलिटी चांगली असते. आता नदीचं पाणी उतरलंय. पलीकडे आपला डुमा डोंगर दिसतोय ते बघा. इथे मॉर्निंग वॉकला लोक येतात, संध्याकाळी पण येतात. आज ग्रामीण भाग कमी होत आहे, ग्रामीण भागात सुद्धा झाडांची संख्या कमी होत आहे. शहरीकरण जास्तीत जास्त ठिकाणी होत आहे. तर तुम्हाला मी गावातील राहणीमान, संस्कृती, लोकेशन दाखवत आहे. तुम्ही पण तुमच्या परिसरात एखादं लोकेशन असेल तर कमेंट जरूर कळवा, कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आपण या व्हिडिओत बघितलं आहे टाकीचे काम, आपलं पुलाचे काम बघितलं आहे. त्यांच्यानंतर टाकीवर आलो आहे आणि लोकेशन आपण चेक केलेलं आहे. पूल आणि टाकी दोन लोकेशन आपण बघितले आहे. धन्यवाद.
आपण येथे खाली उतरलो असता आपल्याला भीमा नदीचं पात्र दिसतंय. तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस भीमा नदीला पूर येईल किंवा थोडंसं जास्त पाणी येईल ना, त्यावेळेस खडक दिसत नाही, पण खडकामधून असं पाणी येईना, उड्या मारतं. उथळ उथळ नदी सगळी, तर अख्खं पाणी असं खालीवर खालीवर होत असं अतिशय छान असतं. पावसाळ्यात आहे ना तो व्हिडिओ मी नक्कीच काढेल. नदीच्या काठी आपण आलेलो आहोत. ज्यावेळेस सकाळ किंवा संध्याकाळ असतं ना, त्यावेळेस नदीच्या काठी बसावं, खूप छान वाटतं. येथे एक टाकी आहे, त्याच्या खाली नदीचा असा काठ आहे, खडक आहेत आणि खूप छान अशी नदी आहे. पलीकडे ना दोंदे गाव आहे, कारण आम्ही त्या रस्त्याने गेलो होतो, तर पलीकडे दोंदे गाव आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपलेला आहे. आपल्याला पुलाचं काम दिसलं, त्याच्यानंतर टाकी दिसली, त्याच्यानंतर भीमा नदीचं रूप दिसलं. तत्पूर्वी मी ना व्हिडिओचा शेवट येथे करतो बरं. हे कोणते झाड आहे मित्रांनो ते पण सांगा मला. याच्यात मी गेलो असतो, पण इथे खूप वायरिंग आहे, इथे शॉक लागू शकतो, त्याच्यामुळे याच्यात मी जात नाही. व्हिडिओ खूप लांबलचक होता, जवळपास दहा पंधरा मिनिटाच्या पुढे व्हिडिओ गेलेला आहे. परंतु आपल्याला घर बसल्या एक गोष्ट नक्कीच समजली असेल की आपलं राजगुरुनगरसुद्धा परिसर खूप सुंदर आहे. लांब लांब जायची गरज नाही, एखाद्या जोडीदाराला घेऊन आपण या ठिकाणी येऊ शकता. धन्यवाद.